सर नमस्ते, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी माधव आनंदराव माने, मुक्काम पोस्ट माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर, आपण जो आल्याचा प्लॉट बघतोय आता, बरोबर ना? अं, किती दिवसात झाला आणि याला काय ट्रीटमेंट केलेली आहे आपण?
हा आता जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा म्हटलं तरी चालेल. आज सोळा तारीख आहे, तीस तारखेची लागण आहे, तीस मेची.
सोळा. बर, ओके.
तर जवळजवळ पंचेचाळीस दिवस झाले. आता परवा मागल्या दोन दिवसात पहिली भर गाठलेली आहे.
हां,
पहिल्या भरीला आपण सॉईल बूस्टरचे जे आपले पन्नास किलोची बॅग येते कृषीधन, ती वापरलेली आहे.
कृषीधन. हां, अच्छा,
जवळजवळ अडीच एकराला तीस बॅग वापरलेला, तीस बॅग.
तीस बॅग वापरले. म्हणजे हा सेकंड डोस झाला आपला,
हा, तसा म्हणजे प- पहिला रान तयार करताना शेणखताचा जो वापर केलेला आहे, त्याच्यानंतर हा भरीच्या खताचा हा तसा पहिला डोस.
वापर केलेला, बरोबर. आणि आल्याचा अनुभव किती वर्षापासून?
आल्याचा तसा आता माझा जास्त नाही, ती हे तिसरं पीक आहे माझं.
तिसरं पीक आहे. आज जर बघितलं आपण, बघा आता याचे फुटवे बघा एकसारखे आणि चांगले आहेत, खूप स्ट्रॉंग आहे बघा.
हम्म स्ट्रॉंग फुटवे आहे.
फुटव्याची संख्या चांगली आणि स्ट्रॉंग पण आहे. आता दोन दुसरा बेसल डोस झाला, बरोबर ना?
हा,
तर इथं आता किती दिवस झाले बेसल डोस टाकून?
आज आता तिसरा चौथा दिवस आहे.
तिसरा दिवस झाले. हा, हे बघ, म्हणजे सुरुवात झालेली आहे आताच, आणि त्यानंतर भर केलेली, बरोबर ना?
हो
ओके. आणि गेल्या वर्षी पण आलं होतं तुमचं, बरोबर ना?
हो.
तर गेल्या वर्षाच्या याच्यात आणि ह्या वर्षाच्या याच्यामध्ये काय अनुभव आणि गेल्या वर्षाचं यील्ड कसं निघालं तुमचं?
गेल्या वर्षी पण मी सॉइल बुस्टरच्या बॅग वापरलेल्या, प्रत्येक भरीला मी वापरलेल्या.
बरं, हा वापरतात.
तर त्याच्यात आणि आत्ता हा वापरतो, एस बी टीचं वापरतोय आपण मटेरियल.
आता तुम्ही तसे दोन तीन वर्षापासून आपल्या एस बी टीचे सगळे प्रोडक्ट वापरतात, बरोबर? तर रिझल्ट कसे वाटतं आणि दरवर्षी तुम्हाला सॅटिस्फाईड अनुभव आहे?
रिझल्ट चांगले आहेत, अनुभव चांगले आहेत. म्हणजे त्याचं काय म्हणजे हे नाही, नाही काय अडचण, क्वालिटीच्या बाबतीत काय अडचण नाही.
म्हणजे क्वालिटीच्या बाबतीत काही क्वालिटीच्या बाबतीत अडचण नाही. आणि मग गेल्या वर्षाचं जे यील्ड आहे ते कसं निघालं?
गेल्या वर्षी आता टोटल अडीच एकर प्लॉट होता.
बरोबर,
अडीच एकरातला आपण दीड एकर काढलाय, एक एकर खोडवा अजून मी ठेवलेला आहे तसंच.
बरं, हां, अच्छा,
तर दीड एकरात जवळजवळ तीस टन पाचशे किलो निघालेला आहे, तीस टन.
दीड एकरमध्ये तीस टन आणि सरासरी रेटचं
सरासरी आपण जो तो घालवला तो सगळा शंभर रुपयाने घालवला.
बरं, दीड एकरमध्ये म्हणजे वीस टनाच्या ॲव्हरेज आपल्याला एकरी पडले, बरोबर.
हा, वीस टनाचं एकरी ॲव्हरेज पडलेलं आहे.
आता हा पूर्ण प्लॉट किती आहे?
हा जवळजवळ टोटल इथं हा परत आता ह्या वर्षी पण अडीच एकराची लागण.
अडीच एकर लावलेला आहे. पण मग परिसरामध्ये पण आलं करता, बरोबर नाही?
हो, आता ह्या वर्षी लागण भरपूर आहे.
आणि ह्या वर्षी भरपूर लागेल, पण एवढं यील्ड पडतं का किंवा तुम्हाला अनुभव नव्हता त्यावेळेस, बरोबर?
आता सातारा भागात काढतात म्हणजे उत्पन्न तसे बऱ्यापैकी ह्याच रेंजमध्ये.
बरं. आणि आपल्या परिसरात
आपल्या परिसरात अजून एवढे नाही. आता कडेगाव, आळसंद वगैरे त्या भागात पण शेतकरी करायला लागले.
आता याची उंची बघा, पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट एकसारखी उंची आहे, फुटू एकसारखी, सगळ्यात महत्वाचा स्ट्रॉंग आहे, रुंद लांबी बघा भिताच्या वर आहे.
हम्म फुटवे एकसारखे आहेत, पानाची रुंदी वगैरे चांगली आहे.
दुसरी गोष्ट स्ट्रॉंग पण चांगले आहे, म्हणजे जेवढा फोटो व्हायला पाहिजे त्या प्रमाणात फोटो आहे साधारणतः.
हम्म स्टॉकची जाडी चांगली आहे. हम्म हा, अजून फुटवा निघणार आहे.
आणि अजून त्यामध्ये बराचसा फुटवा निघणार.
अजून फुटवे होणार आहे.
ग्रीनरी बघा आणि एकदम
आत्ताशी फुट फुटव्याला सुरुवात झाली.
आणि एक सारखं प्लॉट आहे, म्हणजे असं जर बघितलं तर कुठेही खालीवर दिसत नाही, बरोबर नाही?
हम्म. नाही,
आपल्याला पाऊस चालू आहे साधारण काही भागांमध्ये.
वगैरे व्यवस्थित आहे. हा.
आता तुमच्याकडे पावसाचं प्रमाण कसं झालं?
नाही, यंदा पाऊस आम्हाला खूप आहे. म्हणजे चार जून पासून आम्हाला जो पाऊस आहे तो कंटिन्यूच आहे.
खूप झालाय. कंटिन्यू पावसामध्ये एवढं हिरवगार आलंय.
हम्म.
काही ठिकाणी पिवळं पडलेलं आहे, बऱ्याच लोकांच्या समस्या आहे.
हो, तेच पिवळं पडलंय किंवा उगवायला मार बसला.
काही ठिकाणी पिवळं पडलंय, काही ठिकाणी जड गेलेलं आहे, बरोबर आहे. तर पूर्ण ट्रीटमेंट कशी केलेली याला? म्हणजे सॉईल किती जात आहे, किती दिवसातून ऍप्लिकेशन देत आहे सॉईलचं
ट्रीटमेंट सॉइलचं ऍप्लिकेशन आपलं एक दहा ते बारा दिवशी बसतंय.
करतंय? म्हणजे जशी आपले शेड्यूल दिलेलं आहे त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करतोय.
हा, हो हो हो
आता तुमचे आणखी ड्रॅगन फ्रूटचं एक हे आहे, बरोबर नाही?
हो, आलं.
आणि दुसरं आहे आलं पीक, या दोन पिकामध्येच काम करतोय. आता ड्रॅगन फ्रूटचे आपले जुने पण व्हिडिओ आणि आहेचे सलग तुम्ही दोन वर्ष आपले एस बी टी बरोबर काम करताय किंवा एस बी टीचे प्रोडक्ट वापरताय, तर काय वाटतं तुम्हाला क्वालिटीच्या बाबतीत म्हणा किंवा सर्व्हिस असेल
दोन्ही पिकातच काम. हा, हो हो. हम्म. हा, नाही, क्वालिटी आहे. मटेरियल म्हणजे सर्व्हिस म्हणा, सगळं जागेवर ऑन the spot भेटतं.
मिळते, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
त्याबद्दल काय हे नाही. त्याच्याबद्दल समाधानी आहे.
बरं, जर आणखी आपले शेतकरी असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा इतर बाहेरचे असतील, तर ज्यांना तुमच्याकडून माहिती हवी असेल, आल्याचे लागत असेल किंवा ड्रॅगन फ्रूटची लागत असेल, तर तुमचा एक नंबर सांगा.
काय आपला माझा नंबर आहे नव्याण्णव साठ बारा चोवीस बत्तीस.
तर आणखी शेतकऱ्यांना आल्यास पिकासंदर्भात किंवा इतर कोणत्याही पिकाच्या संदर्भात माहिती लागत असेल तर ऑफिसशी कॉन्टॅक्ट करू शकता, प्रत्यक्ष आपले शेतकरी मित्र आहे त्यांच्याशी बोलू शकता, बरोबर नाही?
बरोबर, काय धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.